कुंकुल कॉम्प्लेक्स झाला, एवढं गावाचं चित्र बदललं. 60 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना तुमच्या गावासाठी आणली. दहशतवाद आहे? सांगा नाही येऊन तुम्ही राज्याचे स्वतःला भावी मुख्यमंत्री तुम्ही म्हणता ना स्वतःला, स्वतःच्या स्वतःच लावून राहिले लोक. अरे पहिले निवडून तर या.
ते निवडून आल्यावर असायची योजना लागू करतील.
आणि मला मागच्या 2-3 दिवसामध्ये, आठवड्याभरामध्ये सगळे जे सर्वे एबीपी माझाचा असेल, TV9चा असेल, सगळे सर्वे काय सांगतात की महायुतीला 165 जागा या ठिकाणी राज्यामध्ये 165 आणि 100 पुढे जाणार नाही स्थिती सांगतो आणि भावी मुख्यमंत्री सांगतो. कारण आदरणीय modi साहेबांचा करिश्मा वेगळा आहे, तुम्हाला सांगतो. ह्या लोकांनी केलेला भ्रम आहे की जातीवादी आहे, हे अल्पसंख्याकाच्या विरोधात आहे. एखादी योजना मला तुम्ही सांगा, या सगळ्या योजनेचा लाभ आपल्या सरकारने तुम्हाला द्यायचा निर्णय केला. आणि मी तुम्हाला भगवती माते साक्षी सांगतो, निवडणूक होऊ द्या, पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आमच्या शेतकऱ्यांचं सगळं कर्ज माफ करायचा आपण निर्णय करणार आहोत. कारण हे सरकार तुमचं आहे, हे सरकार जनतेच्या मनातलं आहे. हे सरकारचा प्रत्येक निर्णय सामान्य नागरिकाला डोळ्यासमोर ठेवून घेतलेला आहे. मग शेतकरी असेल, अल्पसंख्याक असेल, तरुण असेल, तर रोजगाराची संधी निर्माण करून द्यायची असेल. आज रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतात राज्यामध्ये. आज आपण शिर्डीला शेती महामंडळाची 500 एकर जमीन आपण MIDC ला दिली. तुम्ही बाळासाहेब 7 वर्ष महसूल मंत्री होता ना, तुम्हाला नाही वाटलं कधी MIDC जिल्हा सुरू व्हावा? आपण तीन MIDC जागा दिली. 500 एकर शिर्डीला दिली, 600 एकर नगरची MIDC लगत महसूल खाते जमीन होती ती दिली, आणि श्रीगोंदा तालुक्यात बेलवंडीची 600 एकर जमीन महामंडळाची ती दिली. किती एकर झाली? किती एकर झाली? 1700 ना? आणि काही 1600 एकर जमीन आपण 2 वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये रोजगार वाढावा म्हणून आपण या MIDC ला आपण दिली. आणि त्या MIDC मध्ये 200 एकरामध्ये 1000 कोटी रुपये खर्च करून संरक्षण उत्पादन कारखाना काढणारा मुलगा कुठला आहे? आपला भूमिपुत्र आहे, आपला भूमिपुत्र मित्रांनो. बरोबर, एक कुठेतरी त्यांनी भाषण केलं की आमच्या संगमनेरला 30,000 नोकऱ्या मिळाल्या. 30,000 म्हणजे कोणता आकडा पाहिला त्यांनी? ओपनचा तर क्लोजचा होता.
अरे 300 लोक नाही आहे. तुम्ही लोकांना काम रोजगार दिला. तुम्ही शेजारी पाहुण्या विचारा, तुम्ही काय केलं रोजगार? नोकरी पाहिजे ना, जाय कॅन धुवायला. नोकरी पाहिजे ना, जाय गोटीला फरशी पुसायला. हा तुमचा रोजगार. इथं आपण रोजगाराच्या आपल्या सरकारने नवीन संधी निर्माण केल्या. मुख्यमंत्री कार्यकौशल्य विकास योजनेमध्ये आज आपल्याला 600 मुलं काम करतात. आचार्य चाणक्य योजनेमध्ये आज आपल्याकडे यादी माझ्याकडे होती आचार्य चाणक्य योजनेची. आपल्या गावामध्ये आचार्य चाणक्य योजनेतील किती मुलं काम करतात? कोलारमध्ये आज 5 विद्यार्थी आहेत, भगवतीपूरमध्ये 8 विद्यार्थी आहेत. पूनम विश्वास वाघमारे आहे किती? साक्षी शरद चोळके आहे किती? वाल्मिक हरिकिशन खर्डे. या सगळ्या मुलांना आपण योजना काय सुरू केली? किती लोकांना माहिती आहे ही आचार्य चाणक्य योजना हातवर करा बरं. किती लोकांना माहिती आहे? कोण माहिती आहे? नाही. आम्ही गावगावात बोर्ड लावले होते, आम्ही तुमच्या घरी परिपत्रक पाठवले होते. आपण जर वाचणार नाही ती योजना कशी कळणार आपल्याला? आपण फक्त वाट पाहतोय, बँकेत काय आलं का, फोन वाजला का, एवढे पैसे तुम्हाला दिले. प्रत्येक वेळी तुमचा फोन वाजला आणि तुम्हाला आम्ही कळवलं की तुमचा माल आला. ही आचार्य चाणक्य योजना आपण जी सुरू केली, 34 कोर्स आपण सुरू केली. तुमच्या कोलार कॉलेजमध्ये आपण कोर्स सुरू केले. आज 10वी झालेले, 12वी झालेले, कॉलेजमधून बाहेर पडलेले, नोकरी नसलेली मुलं, यांना आपण काय केलं? 34 कोर्स फक्त 2 तास शिकायले. हे कोणताही कोर्स करा तुम्ही, सगळे 2 तास का ठेवलं आपण? दिवसभर तुम्हाला अन्य रोजगार तुम्हाला त्या ठिकाणी काम करता येईल. पण हे महत्वाचं नाहीये, पुढचं महत्वाचं आहे. हे 2 तास शिकण्यासाठी येण्याकरता प्रवरा शिक्षण संस्था तुम्हाला 6,000 रुपये देते. जगात असं कुठं कोर्स पाहिला का? शिकण्यासाठी या 6,000 रुपये, 6,000 रुपये शिकण्यासाठी या. असं एखादा जिल्हा, एखादा महाराष्ट्रातला कुठला जिल्हा दाखवा, संस्था दाखवा, आहे कुठं? आपला प्रयत्न काय की ही मुलं 4 महिन्याचा 5 महिन्याचा कोर्स करून बाहेर पडतील, एक त्यांना नवा आत्मविश्वास येईल, नव्या येणाऱ्या उद्योगाच्या वाढीकरता काही त्यांना संधी मिळेल. बरं, आम्हाला साकुरी एक महिला आमच्या माझ्या त्या कार्यक्रमात मला भेटली, ती मला म्हणली, साहेब मला 14 वर्ष लग्नाला झाले. किती? 14 वर्ष. MA झालेली आहे, घराबाहेर पडण्याची संधी होती एवढी मला.
तू महिलेचं नाव सांगून टाकतो, योगिता परदेशी नावाची महिला आहे. मग तू असं वाटायला नको की मी काहीतरी मला सांगू राहिलो म्हणून. MA झालेली ती मला म्हणे, साहेब 14 वर्ष मी घराबाहेर गेलेली. हा कोर्स सुरू झाला राहता कॉलेजला, सकाळी रिक्षा जाते म्हणे मी, आणि डिजिटल फोटोग्राफीचा कोर्स केला तिने. आज तिने राहत्यामध्ये स्वतःचा स्टुडिओ टाकायचा त्यांनी काम सुरू केलं. आता कोण योगिता परदेशी, कोण हे जे नाव सांगितलं तुम्हाला, किती आपल्याकडे किती मुली पान आहेत, म्हणजे नाव दिले मुलींचे आपण, कल्याणी जाधव, वाल्मी, साक्षी लबडे, साक्षी चोळके, आदित्य दळे, साक्षी चिकणे, वेदश्री हंडे, किती नाव आहेत. यांना काही चिठ्ठी लागली का पुढे कोर्स करण्यासाठी? नाही, माझं पत्र घेऊन जा तर कोर्स ऍडमिशन मिळेल. आम्हाला माहिती नाही काय कोण शिकतंय. आमचा एकच प्रयत्न आहे की जो पद्मश्री हा जो यज्ञ सुरू केला शिक्षणाचा, याचा लाभ समाजातील प्रत्येक घटकाला मिळाला पाहिजे, हा त्यामध्ये आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून खरं तर अनेक विकासाच्या कामाबद्दल आपल्याला या ठिकाणी बोलता येईल, अनेक गोष्टी आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. या तालुक्याच्या विकासाकरता मतदारसंघामध्ये किती, आता मला आकडा माहिती आहे किती आपण पैसे आणलेले आहेत.
थोडं जागा द्या.
5 वर्षामध्ये विधानसभेमध्ये किती पैसे आले आपले? गायकवाड, हा मतदारसंघात मतदार किती विकास झाला मतदारसंघासाठी? हा नाही, वॉटर सप्लाय सोडून
म्हणजे बरं घेऊन टाका पूर्ण.
एकट्या संगमनेर तालुक्याला मी आता आकडेवारी काढतो, तिथं आपला आमदार नाहीये.
इतकं मोठं आहे ते. एवढा एवढं एवढं आहे म्हणजे कमी कमी 10.
एकट्या संगमनेर तालुक्याला सगळ्या योजना मिळून 1200 कोटी रुपये 2 वर्ष दिले, 1200 कोटी दिले 2 वर्षामध्ये. आज तुमच्या कोलाची 60 कोटी रुपये स्कीम चालू आहे. अशा किती स्कीम चालू आहे आपल्या मतदारसंघामध्ये? वॉटर सप्लाय सोडला तर जवळजवळ 900 कोटी ना, 900 कोटीची कामं आपल्या मतदारसंघात झाली 5 वर्षामध्ये. आणि म्हणून फक्त आणि फक्त विकासात्मक काम करताना हेच आमचं काम, आमचं होईल. आम्हाला त्यासाठी वेळ आहे, आम्हाला अन्य कामासाठी वेळच नाही मित्र. परवा Sharad Pawar आले, ते म्हटले निळवंड्याचं श्रेय थोरातांना दिलं पाहिजे. मी आताच माहिती काढली निळवंड्याची, अरे हो साहेबांना म्हणलं त्या निळवंड्याचं भूमिपूजन Sharad Pawar साहेबांनी 4 वेळा केलं.
पहिलं भूमिपूजन 5 मे 1998 रोजी, 78 रोजी कारडगावला गेलं, राहुरी तालुक्यामध्ये. धरणाच्या भिंतीचा पाय नव्हता, यांनी कालच भूमिपूजन केलं. संगमनेर कारखान्याच्या साईटवर जिथे महाविद्यालय आहे तिथे 15 मे 1979 रोजी परत दुसरं भूमिपूजन Sharad Pawar केलं. कुठल्या डाव्या कालव्यात धरणाचा पाया सुद्धा नाही घेतलेला. तिसरं भूमिपूजन 1985 साली, चौथं भूमिपूजन 28 मे 1992 रोजी केलं. अरे तुम्ही चार चार मुख्यमंत्री राहिलात राज्याचे, निळवंड्याने तुम्हाला पैसे देता आले नाही, तुम्ही आम्हाला नाव ठेवता. आज या दुष्काळी भागाला पाणी आलं. पहिल्या 20 किलोमीटर जो कालवा होता निळवंड्यापासनं, त्या 20 किलोमीटर खाली आल्यानंतर मग डावा उजवा कालवा निघतो. मग हेच मधुकर पिचड साहेब तुमच्या मंत्रिमंडळामध्ये 20 वर्ष होते. हे आपले संगमनेरचे किती वर्ष मंत्री आहेत? पण मला देवेंद्रजींचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. आम्ही पुढाकार घेतला, मी विरोधी पक्ष नेता होतो. 30 वर्षाचा 20 किलोमीटरचा कालव्याचं काम होत नव्हतं, आपण ते 2 वर्षात करून दाखवलं, 2 वर्षामध्ये. म्हणून आज निळवंडाच्या डाव्या उजव्या कालव्याला पाणी आलं. पाण्याचे उत्तम केलं. कोल्हारच्या लोकांना कधी पाण्याची अडचण भासली? तुमचे कायम भरलेले नाही, गेटवर भरलेलं आहे, रान शेंड्यापर्यंत पाणी गेलंय. यापूर्वी यांनीच भाषण केलं होतं ना, गेटवर होणार आहे का, गेटवर होणार आहे का? उन्हाळ्या एवढा तीव्र होता, जायकवाडीला पाणी गेलं, तर तुमच्या शेतीला पाणी कमी पडू दिलं का आम्ही? प्रामाणिकपणे सांगतो. म्हणजे दहशत होती. आमची भूमिका प्रामाणिक आहे. आम्ही जे करतो ते जनतेसाठी करतो. तर मी जो उभा इथे तो तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळेच उभा आहे. आणि हे माझ्या मनात नेहमी आहे की जोपर्यंत जनता जनार्दनाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, मला कोणाला भीती, मला कोणाची त्या ठिकाणी भीती बाळगण्याचं कारण नाही. आपल्या कामाशी आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे, आपल्या कामाशी आपण समर्पित राहिलं पाहिजे. हीच आपल्याला पूर्वी आपल्या वाडवडिलांनी आणि आपल्या पूर्वजांनी आपल्या शिकवण दिलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो, अधिक ते वेळ मी घेणार नाही, परंतु दहशतवादाची भाषा करणाऱ्या लोकांना मला एवढंच सांगायचं आपल्या निमित्तानं. अरे तुमच्या अजून मी सुरुवातीला त्याचा उल्लेख केला की तुम्हाला डॉक्टर साहेबांनी उल्लेख केला, तुमच्या घराचा डॉक्टर झाला तुम्हाला दहशत नाही वाटत. तुमच्या कुटुंबावर घाला झाला, एक कुटुंब उद्ध्वस्त, मी सुरुवातीला म्हणलं कुटुंब उद्ध्वस्त झालं असतं तेव्हा दहशत नाही वाटलं तुम्हाला.
आमचे मोहन अण्णा देवकर जिल्हा परिषद उभे होते, पोस्टर जाळले, त्यावेळी किती प्रचंड संघर्ष झाला, त्यावेळी दहशत नाही आवडली. आमच्या मोहन नाही घेतलं. स्वर्गीय गोविंद मामा निवे या गावाने तो संघर्ष पाहिलेला आहे, तो दहशतवाद नव्हता. म्हणजे तुम्ही करायचं ते सगळं पुण्य करायचं, तुम्ही जे करता ते पुण्य आहे, आम्ही करतो ते काय दहशतवाद. आज तुमचं कोल्हारचं महाविद्यालय सुरू झालं, हजारो मुलं शिकतात, दहशतवाद आहे. आणि फक्त बदनामी करायची, काय सांगण्यासारखं तुमच्याकडे काही नाही आहे. पुन्हा प्रियंका गांधीला घेऊन आले, ते bjp मला एवढं वाईट वाटलं, 3000 लोक समोर होते, प्रियंका गांधीपेक्षा आपल्या सभेत जास्त लोक आहेत. सगळे संगमनेरचे लोक आणले हो. मराठीतलं भाषण इंग्रजीमध्ये देऊन दिलं त्यांना.
आमदार राधाकृष्ण विखे पाटलांचं.
मित्र, मला एवढीच विनंती करायची आहे, जे आम्ही मंत्री राज्यामध्ये आपण मला संधी दिली अनेक वेळा काम करण्याची, आणि मनोभावे तुमच्यासाठीच काम केलं. मला एकच अपेक्षा त्या निमित्त तुमच्याकडून आणि विनंती करायची, या आठव्यांदा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आज तुमच्या हा जनसागर पाहिल्यानंतर मला खात्री आहे की राज्यामध्ये एक नंबरच्या मताधिक्याने आपण मला आशीर्वाद द्यावा अशी माझी विनंती आहे. आपला अनुक्रम क्रमांक किती आहे? हात बाजून सांगा. आणि म्हणून आपला जो परत एकदा मला सांगा, अनुक्रम नंबर किती आहे आपला? तुम्हाला महाविकास आघाडी पाहिजे का महायुती पाहिजे? ज्यांना महाविकास पाहिजे ते हात वर करा, आणि ज्यांना महायुती पाहिजे ते हात वर करून मला सांगा. तुम्ही एवढा तुमचा आशीर्वाद असल्यानंतर मला घाबरण्याचं कारण नाही का? किती आपल्या मतदारसंघात लोक येऊ दे, किती नंगाना घालू दे, आमच्या लाडक्या बहिणीचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, आमच्या लाडक्या भावांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, आमच्या या सगळ्या तरुणांचा शुभेच्छा माझ्या पाठीशी आहे.
एवढी ताकद असल्यानंतर
साहेब, माझ्या कुटुंबाचं आजच ओपन माझं
असल्यानंतर मी आपल्याला अतिशय नम्रपूर्वक सांगतो आणि खात्री देतो, भविष्य काळात जे काम माझ्याकडून होईल ते तुमच्यासाठीच होईल, जनतेकरताच होईल. पुढे तुमच्या विश्वासाची प्रतारणा मी करणार नाही, होऊ देणार नाही. आणि म्हणून येत्या 20 तारखेला मतदान केंद्रावर जायचं, कुठं बटन दाबायचं, कसं दाबायचं आणि राज्यामध्ये इतिहास घडवा आणि या सगळ्या बाजार मुंग्यांना उत्तर द्या अशी विनंती करतो. मला खरं लाडक्या बहिणींचं अभिनंदन केलं पाहिजे. इतक्या मोठ्या संख्येने पण हजर आहात. अनेक सभा आपल्या झाल्या आतापर्यंत आणि जेवढ्या बहिणी हजर नव्हत्या तुम्हाला खरं नमस्कार मला या निमित्तानं करायचा. म्हणून पुन्हा एकदा सगळ्या या आलेल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. भगवती मातेला एवढीच प्रार्थना करतो, आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये सुखसंपन्ना देऊ देत, खुशाली नांदू देत, सर्वांना उत्तम आरोग्य लाभू देत आणि आपल्या सगळ्यांची मतदारसंघामधून सेवा करण्याची मला संधी मिळू दे अशी प्रार्थना करतो. मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या हिंदू मुसलमान शीख ईसाई साथ साथ.